मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांची उद्या हिंगोलीपासून शांतता रॅली सुरू होणार आहे. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या सर्वपक्षीय नेत्यांची बैठक पार पडली. या रॅलीसाठी हजारो स्वयंसेवक तैनात असणार आहेत. हिंगोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलांचे कटआउट लावण्यात आले. रॅलीच्या मार्गावर शेकडो भोंगे बसवण्यात आले. या रॅलीला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मराठा समन्वयकांच्या वतीनं करण्यात आलं. तर जरांगेंची उद्यापासून शांतता रॅली सुरू होणार आहे. या रॅलीच्या पार्श्वभूमीमध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या सर्वपक्षीय नेत्यांची बैठक सुद्धा पार पडली. या रॅलीसाठी हजारो स्वयंसेवक तैनात असणार आहेत. हिंगोली शहरात मोठ्या प्रमाणात खरं तर आता जरांगेंचे कटआउट सुद्धा लावण्यात आलेत. रॅली मार्गावर शेकडो भोंगे बसवण्यात आलेत आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा समाजानं उपस्थित राहावं असं आवाहन देखील करण्यात आलं.
Zee चोवीस तास.